आपण खूप बोललो, तेच बोलतो नेहमी, त्यामुळं मी त्या विषयात जाऊ इच्छित नाही. परंतु या सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी आपण ज्या वेळेला करतो त्यावेळेला ॲट the end, कारण मी मागे एकदा अशी एक परीक्षा घेतली होती, शिक्षक दिनाचा कार्यक्रम होता आणि शिक्षक दिनाच्या कार्यक्रमाला त्यांनी मला मुख्य अतिथी म्हणून बोलवलं होतं. बाकीच्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर मी सहज माझ्या डोक्यात एक कल्पना आली आणि मी शिक्षकांना विचारलं किंवा सांगितलं, तुमच आता हे आपले दहा जिल्हा परिषदचे मतदारसंघ आहेत आणि दहा पंचायत समितीचे मतदारसंघ आहेत आणि दहा जिल्हा परिषदचे मतदारसंघ आहेत, तर पाच, तर प्रत्येक शिक्षकांनी म्हणजे कुठल्याही त्या गटातला कुठल्याही शिक्षकांनी उठायचं, इथे यायचं आणि पाच मिनटं तुम्हाला जो विषय आवडतोय त्या विषयावर इंग्रजीमध्ये भाषण द्यायचं. आपल्या दुर्दैवानं एक सुद्धा शिक्षक पुढे आला नाही, धाडस नव्हतं. हा मी दोष देतो असं नाही, पण माझ्यामध्ये जर काही कमीपणा असेल आणि तो जर मला कोणी दाखवून दिला तर मी त्याचा राग करण्याच्या ऐवजी माझ्यामध्ये काय सुधारणा मला करता येईल ती करता आली पाहिजे. आणि जर आपण या गोष्टी करू शकलो तर निश्चित आपल्याला यश मिळेल. फक्त पास आणि नापास याचा विचार करू नका. नापास झालेल्या लोकांची खूप मोठी यादी आहे, ते आज जगाच्या पातळीवर सुद्धा नेतृत्व करतायत. त्यामुळं पदवी हे काही अंतिम ध्येय नाही, ज्ञान मिळालं पाहिजे, आपण सुसंस्कृत झालो पाहिजे. आपल्याला जीवनामध्ये भविष्यामध्ये आवश्यक असणाऱ्या गोष्टी या आपल्याला कळल्या पाहिजेत. आणि त्याचं कारण तुमच्यासाठी तर खराच, पण तुमच्या पाठीमागं तुमचे आईवडील डोळे लावून बसलेले असतात, चिंता करत असतात की आता माझा मुलगा, माझी मुलगी शिकल्याच्या नंतर काहीतरी मोठी होईल, मोठा होईल आणि त्याच्यामध्ये माझ्या घराला काहीतरी आधार मिळेल. ते नाही झालं तर मग ते सुद्धा नाराज होतात. मी प्रसाद कुलकर्णींच्या की आईवडिलांनी सुद्धा मुलांच्यावर काय शिक्षण घ्यावं याच्याबद्दल सक्ती न करता त्या विद्यार्थ्याची आवड कशामध्ये आहे याचं काउन्सिलिंग कॉलेजमध्ये सुद्धा केलं पाहिजे आणि घरीसुद्धा आपण त्यांना संधी दिली पाहिजे. मागच्या वेळेला मी तुमच्यामधले अनेक लोक कदाचित त्यांनी तो सिनेमा पाहिला असेल, पण तीन मित्रांना वेगवेगळ्या दिशेला शिकायला जायचं होतं, पण आईवडिलांचा आग्रह मात्र वेगळा होता. आणि म्हणून आत्ता कुलकर्णी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपण सुद्धा सगळ्यांनी आत्मशोध घेतला पाहिजे आणि माझ्या आयुष्यामध्ये मला कसं जगायचंय, काय करायचंय याचा एक विचार करून आपली दिशा निश्चित केली पाहिजे. आजकाल आपण ज्या वेळेला पारंपरिक शिक्षण घेतो, मग बी ए असेल, बी कॉम असेल, बी एस सी असेल, ती ग्रॅज्युएशनची डिग्री आपल्याला उपजीविकेचं साधन देणार आहे का? आपल्याला त्याच्यामध्ये नोकरी मिळणार आहे का? किंवा आणखीन दुसरं काही करायचं असलं तर ते साध्य होणार आहे का? याचा विचार बारावीची परीक्षा झाल्यावर, पास झाल्यानंतर करण्यात अर्थ नाही, कारण आपल्यामधलं असलेलं कौशल्य हे कौशल्य आपण शोधलं पाहिजे आणि त्याप्रमाणे पुढं गेलं पाहिजे. अनेक वर्ष आपण पारंपरिक शिक्षण घेतलं, मग मराठी शाळेमध्ये, हायस्कूलमध्ये, कॉलेजमध्ये आणि या सगळ्या संस्थांच्या मध्ये घेतल्याच्या नंतर आपल्या आईवडिलांची जी अपेक्षा असते आणि आपली जी अपेक्षा असते की माझा मुलगा किंवा माझी मुलगी आता एवढी शिकलेली आहे, त्या आयुष्यामध्ये आता आमची चिंता मिटून टाकते. पण घडताना तसं दिसत नाही. आज या देशाच्या एकशे चाळीस कोटी जनतेपैकी निम्मी लोकसंख्या जवळपास ही तरुण तरुणींची आहे आणि ज्या वेळेला ही निम्मी लोकसंख्या तरुण तरुणींची आहे, आता आय एसला किती जण पास होणार आणि बिगर असं कुठलं ध्येय त्यांनी ठेवल्याशिवाय किंवा त्यांना यश मिळाल्याशिवाय त्यांना सार्वजनिक जीवनामध्ये, वैयक्तिक रो रोजंदारीच्या जीवनामध्ये आपल्याला यश येणार नाही. आणि म्हणून मध्ये काही वर्षापूर्वी संगणकाचा विचार केला गेला, इंग्लिश भाषेचा विचार केला गेला. इंग्लिश भाषा ही जगाची भाषा आहे. आपण किती पदव्या घेतल्या आणि आपलं जर कम्युनिकेशन स्किल हे जर चांगलं असलं तर आपल्याला लगेच संधी मिळेल, पण चांगलं नसलं तर कदाचित आपल्याकडे बुद्धिमत्ता असून देखील आपल्याला संधी मिळणार नाही. नंतर आपण टेक्नॉलॉजीचा विचार करायला लागलो कॉम्प्युटरच्या माध्यमातून. आज अनेक शाळांच्या मध्ये, कॉलेजेसमध्ये, शिक्षण संस्थांमध्ये कॉम्प्युटर्स आहेत. मुलं शिकतात, प्रयत्न करतात आणि त्याच्यामधून त्यांना नक्की त्याचा काही ना काहीतरी फायदा होतो. काही लोक परदेशात जातात, मल्टीनॅशनल कंपन्यांमध्ये त्यांना जॉब मिळतो आणि काही लोक इथंच राहतात.
आता हे शिक्षण जे आहे हे शिक्षण फक्त पुस्तकात नाही. तुम्हाला आता कुलकर्णी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या आयुष्यामध्ये स्ट्रेस जो आहे तो स्ट्रेस कमी करण्याची एक भूमिका असली पाहिजे किंवा त्याच्यासाठी काहीतरी आपण स्पेशल आहे की मोबाईलच्या संदर्भात चर्चा झाली. म्हणजे आता मोबाईल शाप की वरदान असं म्हणायची वेळ आलेली आहे. तर या मोबाईलचा उपयोग आपण एकमेकाशी कॉन्व्हर्सेशन करायला होईल असं आपली अपेक्षा होती. इंटरनेटच्या माध्यमातून एका क्षणामध्ये इकडची कागदपत्र दुसऱ्या देशामध्ये आपल्याला पाठवता येत होती. ब्रिटिश पार्लमेंटमध्ये आत्ता कुठल्या विषयावर चर्चा चालू आहे ते आपण आपल्या मोबाईलवर इथं बसून आपण पाहतो, पाहू शकतो किंवा आणखी जगात कुठेही काय चाललं ते आपण पाहू शकतो. पण खरंच आपण ह्या दिशेला जातो का? आपण त्याच्यामध्ये good morning, good evening, good night, बरं त्याला पैसे लागतात, ते काही फ्री नाही. आणि असा हा जो वापर आहे तो वापर करताना खूप काळजी घेतली पाहिजे. मी तुम्हाला सांगतो, तुम्ही जर तुमच्या बेडरूममध्ये जर झोपलेला असाल आणि मोबाईल अगदी बंद करून झोपलेला असाल तरी तुमच्या मोबाईलमधली माहिती तुम्ही कर पत्नीबरोबर करत असलेलं कॉन्व्हर्सेशन हे कॅच करता येतं. अशा प्रकारची आता नवीन नवीन टेक्नॉलॉजी येते आणि म्हणून मोबाईलचा उपयोगसुद्धा मर्यादित करा, चांगल्या गोष्टीसाठी करा आणि त्याच्यामधून ज्ञान मिळवायचा प्रयत्न करा. हल्लीची जी लहान लहान मुलं आहेत शाळेमध्ये जाणारी, म्हणजे एखादी गोष्ट समजा आज एखाद्या राष्ट्रीय पुरुषाचा वाढदिवस आहे किंवा देशातला एखादा नेता आहे, त्याचं वय किती हे पाहायचं असेल तर आपल्याला नाही वापरता येत नाही, पण लहान मुलं त्याच मोबाईलचा गुगलचा वापर करून काही सेकंदात त्या सगळ्या माणसाचं सगळं बायोडेटा काढून आपल्यासमोर सगळं ठेवतात. ही किमया मोबाईलमुळे झालेली आहे. पण मोबाईलमध्ये जेवढ्या चांगल्या गोष्टी आहेत तेवढ्याच वाईटसुद्धा गोष्टी आहेत. त्याचं नुकसान होतं आहे, आपलं लक्ष विचलित होतं, आपल्या डोळ्यांच्यावर ताण येतो आणि त्याच्यामधून आपल्याला वेगळ्या वेगळ्या प्रकारचे कॅन्सरसारखे आजारसुद्धा त्या ठिकाणी होऊ शकतात. आता हे आपण सांगत नाही, परंतु माझी संस्था चालकांना विनंती आहे, आपण ज्या वेळेला मुलांना वाचायला सांगतो त्यावेळेला त्यांनी काल काय वाचलं ते आज शाळेमध्ये एक दहा मिनिटामध्ये त्याच्या संदर्भात सगळ्या मुलांना नाही कदाचित संधी संधी देता येणार, पण काही मुलांना त्याच्यामध्ये संधी संधी देता येईल.
आपण आपल्या आयुष्यात अनेक समस्यांनी त्रस्त आहात का? तर मग तुमचे प्रश्न अनेक आणि उत्तर एकच. चौदा वर्षांचा अनुभव असलेल्या, अनेक पुरस्कार प्राप्त असलेल्या विद्या न्यूमरोलॉजिस्ट, रावण संहितेत ज्यांनी डॉक्टरेट मिळवली, टॅरो कार्ड, न्यूमरोलॉजी, वास्तुशास्त्र, रावण संहिता, हस्तरेषा, ज्योतिष व रेखी या माध्यमातून समस्यांचं समाधान करणारा एकमेव पर्याय विद्या न्यूमरोलॉजी. विना तोडफोड वास्तुशास्त्रावर काम करून किफायतशीर दरात दोन हजारहून अधिक समाधानी कुटुंब. जुन्नर तालुक्यातील प्रथम ओरा स्कॅनर विशेषज्ञ, मानाच्या पुरस्कारांच्या पुरस्कार सौ विद्या वाबळे, विद्या न्यूमरोलॉजिस्ट. आमचा पत्ता धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर एकशे दोन, पुणे नाशिक हायवे, नारायणगाव. तसेच पुणे या ठिकाणी देसाई लायब्ररी, सकाळ प्रेस समोर, शिवाजीनगर, पुणे. दर महिन्याच्या अठ्ठावीस व एकोणतीस तारखेला पुणे या ठिकाणी विद्या न्यूमरोलॉजी. संपर्क क्रमांक सत्तर अठ्ठावीस बासष्ट पंच्याण्णव एकोणऐंशी. विद्या न्यूमरोलॉजी.